मित्रांनो, चाललोय फार्मवर आणि आता बघत असाल तर भरपूर असं पाऊस, म्हणजे भरपूर असं पाणी साचलंय रोडवर. आणि बघूया आता फार्ममध्ये काय कंडिशन आहे. इकडे बघत असाल तर नदी पण किती ओसंडून वाहते आणि भरपूर असा पाऊस सध्या चालू आहे. आणि कुक्कुटपालन करताना आमच्या कोकणामध्ये सांगाल तर भरपूर असा प्रॉब्लेम येत असतो, कारण भरपूर पाऊस पडतोय जिकडे तिकडे पाऊस. आता फार्ममध्ये ऍक्च्युली सकाळीच माणसाने कॉल केला की इन्व्हर्टरचा कनेक्शन डेड होईल, तुम्ही डिझेल घेऊन या म्हणून. मग आता क्रम घेतलाय डिझेल आणायला. आता जाऊया, डिझेल घेऊयात आणि मग जाऊया फार्मवर. इकडची काय कंडिशन आहे दोन्ही फार्मवर भरपूर असे पिल्लं आहेत आणि त्या पिल्लांची काय कंडिशन झाली ते बघायला लागेल. दोन्ही ठिकाणी मोठे इन्व्हर्टर आहेत, त्याच्यामुळं इन्व्हर्टरचा बॅकअप चालतो बऱ्यापैकी. तरी बघूयात, फार्मवर गेल्यावरच सगळ्या गोष्टी समजतील. मित्रांनो, भरपूर पाऊस चालू आहे. इकडे बघत असाल तर कोंबड्या पूर्ण भिजलेल्या आहेत, इकडे आहेत आणि बाकीचे तुम्हाला कोंबड्या तिकडे चरताना सुद्धा दिसत असतील, इकडे फिरताना दिसत असतील. बरेच लोक सांगतात की गावठी कोंबड्या जेव्हा पाऊस येतो तेव्हा त्या काय कुठे जातात एवढ्या कोंबड्या. तर मित्रांनो, कसं असतं की जेव्हा पाऊस येतो तेव्हा कोंब काही कोंबड्या ह्या आतमध्ये बसतात, तर काही कोंबड्या पावसामध्ये भिजतात, काही कोंबड्या पावसामध्ये खायला जातात. तिकडे बघत असाल तिकडे भरपूर अशा तुम्हाला कोंबड्या चरताना दिसत असतील. बघा इकडे तर एवढा पाऊस पडतोय, हा बघा पाऊस पडतोय आणि भरपूर असं पाणी साचलंय, तरी पण तुम्हाला इकडे दिसतात हे करेल. आता इकडे बघत असाल तर आमची मशीन आता बंद झाली. नशीब जनरेटर आम्ही घेऊन आलोय, नाहीतर आता ही तीच कंडिशन झाली असती. तर आमची आता बऱ्यापैकी अजून भरपूर अंडी आहेत आणि आता मशीन बंद झाल्यामुळं प्रॉब्लेम झाला असता, पण आता जस्ट बंद झाले, त्याच्यामुळे आता आम्ही जनरेटर डिझेल घेऊन आलो. सोळा लिटरच्या आसपास डिझेल आहे. आता याच्यामध्ये डिझेल टाकणार आपण आणि जनरेटर चालू करणार. नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला आवाज आता थोडा कमी येईल कारण जनरेटर चालू आहे. तर मित्रांनो, कुक्कुटपालन करणं जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाही आहे, हे मी प्रत्येक व्हिडिओजमध्ये सांगत असतो आणि ते खरंच आहे, कारण भरपूर चॅलेंजेस आपल्याला येत असतात, प्रत्येक ऋतूनुसार चॅलेंजेस येत असतात. थंडीमध्ये थंडी खूप असते, पावसामध्ये पाऊस खूप असतो, उन्हामध्ये ऊन खूप असतं, बऱ्याच गोष्टी आणि अचानक येणारे चॅलेंजेस हे भरपूर येत असतात. त्याच्यामुळं मित्रांनो भरपूर असा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. आपली पिल्लंही आता व्यवस्थित आहेत, काय प्रॉब्लेम नाही आहे. इकडे पिल्लं आहेत व्यवस्थित एकदम. बाकीचे हे मोठे पक्षी इकडे खात आहेत आणि इकडे पाणी साचलंय. इकडे ताडपत्री आणायची होती पण ॲक्च्युली टाईमच भेटत नाही आहे सगळ्या गोष्टी करायला. इकडे हा एक फार्म, तो एक फार्म आणि बाकीचा सीझन पण चालू होता दुकानामध्ये, त्याच्यामुळं <laughs> ह्या गोष्टी कडे लक्षच नाही आहे. तर अशाच बऱ्याच अडचणी आपल्याला येत असतात मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा कुक्कुटपालन करताय, तुम्हालाही अशाच पद्धतीच्या भरपूर अशा अडचणी येत असतील. त्या अडचणींना आपण मात करून कुठेतरी आपल्याला पुढे जायचं असतं आणि कुक्कुटपालन आपल्याला सक्सेस करायचं असतं. तर आता जनरेटर आम्ही जवळपास तीन एक तास चालू ठेवणार आहेत. तीन चार तास चालू राहिलं की त्याच्यानंतर मग आपण ते बंद करणार आहेत आणि आपण बघणार आहेत की किती तास आपलं जनरेटर चालू राहिल्यावर इन्व्हर्टर आपलं बॅकअप देत आहे त्या हिशोबानं. तर हे आपलं जनरेटर धाड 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 चालू आहे आणि मशीन पण आपली एकदम ओके मध्ये चालू आहे. आणि हा आपला मुक्त संचार एरिया तुम्हाला इकडे दिसत असेल. बाकीचे आपल्या कोंबडी इकडे, बाकीच्या कोंबड्या आता बसायला गेल्यात बऱ्यापैकी. त्या गावठी कोंबड्या असतात, ह्या झाडावर बसत असतात, उकिरड्यावर चरत असतात. त्याचबरोबर त्यांना पाण्याची, पावसाची किंवा हिवाळ्याची सगळी सवय असते आणि त्याच्यामुळेच भरपूर गोष्टी त्या गावठी म्हणजेच आपण गावरान सांगतो, प्युअर गावरान, ह्या ॲडजस्ट करत असतात आणि त्याच्यामुळेच आपल्याला सहज सोपं होतं सर्व गोष्टी करायला. पण आता काय होतं की इकडे यांची विष्ठा पडलेली असते जवळपास नऊ महिने आणि त्याच्यानंतर जे पुढचे एक तीन चार महिने तर पक्षी हे पाणी पितोय. म्हणजे आता आता जसं जसं पाऊस पडला की हेच पाणी प्यायला सुरुवात करतं. त्याच्यामुळे काय होतं की बॅक्टेरियल इन्फेक्शन पक्ष्यांना वाढायला सुरुवात होते आणि एकतर पक्षी काय करतो, बाहेरचं पाणी पितो. त्याच्यामुळं सांगाल तर काय होतं की आपण ट्रीटमेंट द्यायला आपल्याला खूप असं जीवावर जातं, कारण पाण्यामधून आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. तर अशा वेळेस भरपूर असे चॅलेंजेस आपल्याला येत असतात आणि ह्यालाच कुक्कुटपालन बोलतात. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच आपण स्टेप बाय स्टेप माहिती आपण घेऊन येणार आहेत आणि तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेत. धन्यवाद मित्रांनो.